लग्न ठरलं तुमचं तरीही तुम्हाला पीठ मळता येत नाही किंवा तुम्ही नवीन शिकाऊ आहात, चपाती तयार करायची आहे पण पीठ मळायचा कंटाळा येतो, पीठ मळा वाटत नाही, पीठ हाताला चिटकतं आणि त्यामुळं नंतर मळा वाटत नाही. तर एक सोपी पद्धत आहे, पीठ न लावता पीठ म हात न लावता पीठ मळायचं. बघा कापसासारखं एकदम असं स्पंजी होतं पीठ, जसं आपल्याला पाहिजे तसं बनून तयार होतं. तर हल्ली मुलींना हात लावू वाटत नाही आणि जेव्हा आपण पीठ मळतो तर ते हाताला चिटकतं. तर त्यामुळं आजकालचे जे नवीन मुली आहेत तर त्यांना जसं पाहिजे तशी पद्धत मी आज तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये आणलेली आहे. तर बघा जसं मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे हे पीठ मी हात न लावता मळलेलं आहे. तर चला सुरू करूयात आपण प्रोसिजर. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक पातेलं. पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचे. पाणी पीठ मळायला जेवढं लागतं त्यापेक्षा थोडं जास्तच घ्या, कारण आपल्याला पीठ मळताना नंतर थंड पाणी किंवा नॉर्मल पाणी टाकायचं नाही. आणि त्यानंतर मी दोन टेबल स्पून त्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे, जे आपण खाण्यासाठी यूज करतात ते ऑइल टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्याच्या नंतर ऑइल टाकलं. ऑइल टाकल्याच्या नंतर परत आपण इथं प्रोसिजर पुढची करून घेत आहोत. तुम्हाला जेवढं कणिक पाहिजे, जेवढं पीठ पाहिजे तेवढं व्यवस्थित चाळून घ्या. जी नॉर्मल चाळणी असते भाकरीचं पीठ किंवा गहूचं पीठ चाळण्यासाठी तीच चाळणी मी इथं वापरलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त चाळायचं नाही. बघा वरती जेवढं ठेवलेलं आहे ना तिथपर्यंत चाळायचं नाही, तर जे जाडसर असतं ना ते पण पिठामध्ये येतं आणि आपली चपाती ना व्यवस्थित होत नाही. तर बघा त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि जे आपलं उकळलेलं पाणी आहे तसंच उकळतंच पाणी आपल्याला घ्यायचं नाही, ते थंड कराय उकळतंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे, ते थंड बिलकुल करायचं नाही आहे. उकळतं पाणीच आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे आणि बेलण्याच्या साहाय्यानं, लाटण्याच्या साहाय्यानं हे बघा असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट एक गोष्ट सांगत आहे तुम्हाला, बघा व्यवस्थित ऐका, ती म्हणजे इथं आपल्याला ना व्यवस्थित पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. एकदा जास्त पाणी टाकलात तर पिठल्यासारखं पीठ होऊन जाईल, मग तुम्हाला त्या पिठाचा काहीच वापर करता येणार नाही. तर त्यामुळं ना हे जे पीठ आहे ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. इथं थोडंसं थोडंसं पाणी टाकून, किंचित किंचित पाणी टाकूनच तुम्हाला सगळं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही ना इथं छोटू छोटं म्हणजे जेवढं पीठ मावल तेवढं तुम्ही एक पातेलं घ्या किंवा टोपली घ्या, जेणेकरून हे पीठ असं मिक्स करताना बाहेर येणार नाही. माझं थोडं थोडं बाहेर येत आहे त्यामुळं मधात टाकावं लागत आहे मला. तर बघा असं थोडंसं थोडंसं पीठ पाणी टाकायचं आणि व्यवस्थित एकत्र एकत्र करून मिक्स करून घ्यायचं. बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. परत पाणी टाकत आहे मी.
थोडं थोडं पाणी टाकायचं जेणेकरून ते पातळ होणार नाही. परत काय करायचं, बऱ्यापैकी मिक्स झाल्याच्यानंतर हे बघा खालच्या साईडने उलटणं घालायचं, म्हणजे जे चिटकलेलं तेल असतं प्लेटीला ते पण सॉरी पीठ असतं चिटकलेलं ते पण निघून जातं. आणि व्यवस्थित ते एका एकत्र करून घ्यायचं पीठ. जसं मी पीठ एकत्र जमा करून घेतलेलं आहे हात न लावताच, तसंच पीठ एकत्र करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिटाच्या आधी उघडून पाहू नका. वीस मिनिट झालेले आहेत. वीस मिनिटाच्या नंतर बघा हे पीठ असं आहे. त्यानंतर मोजून फक्त आणि फक्त एक ते दोन सेकंद आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. बघा हे बघा जे पीठ आहे ना जे खाली ते पूर्ण आपल्याला हे बघा एकत्र करायचं आहे. पीठ घ्यायचं आणि मधात टाकायचं, पीठ घ्यायचं आणि मधात टाकायचं. बघा ही प्रोसिजर करायची आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडल्याच्या नंतर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि नक्कीच करून पहा. परत ही प्रोसिजर झाल्यावर दोन सेकंदाची मी तेल घेतलेलं आहे आणि तेल वरच्या साईडने लावत आहे. परत ही वरची साईड खालच्या साईडला करायची. चिटकलं तेल जर पीठ चिटकलं असेल तर असं काढून घ्या. वरची साईड खालच्या साईडने करायची आणि बघा इथं पण तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. <coughs> म्हणजे आपल्याला सगळीकडून ह्या पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. बघा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच करा. तुमची चपाती एकदम लुसलुसीत, एकदम फुगलेली, एकदम कापसासारखी मऊ होईल. सगळे परेशान होतील की एवढं छान पीठ कसं मळू शकलात तुम्ही. बघा बघा प्रेस करत आहे मी, तेल लावत आहे, परत त्याला प्रेस करत आहे, परत तेल लावत आहे. तर असं आपल्याला करत राहायचं आहे. अगदी आधी आपण टाकलेलं आहोत दोन टेबलस्पून, आता मी घेतलेलं आहे एक टेबलस्पून. तर हे एक टेबलस्पून तेल संपजेपर्यंत आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. बघा बिलकुल पीठ हाताला चिटकत पण नाही आणि जसं पाहिजे तसं पीठ रेडी होतं. बघा स्पंजी झालेलं आहे, अगदी कापसासारखं मऊ झालेलं आहे. आणि दोन सेकंदाची ही प्रोसिजर करायचं आहे आपल्याला. जसं पीठ मळतात किंवा अर्धा अर्धा तास त्याला हाताला चिटकून मळतात त्या पद्धतीनं आपल्याला काहीही करायचं नाही. बघा हाताला पण चिटकत नाही आहे हे, जसं आपल्याला पाहिजे तसं बनून रेडी झालेलं आहे. तर तुम्ही बघा जसं आपण पिठाला उंडा घेतो ना, बघा तसं जरी घेतला तर बघा किती छान अगदी पाहिजे तसं झालेलं आहे. तर जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि एवढी प्रोसिजर झाल्यावर आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. अर्धा तास झाला, अर्धा तास झाल्याच्या नंतर आपल्याला खोलायचं आहे. बघा <coughs> हे पीठ अगदी पाहिजे तसं रेडी झालेलं आहे. बघा स्पंजी पण झालेलं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे युनिक आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ येतील. बघा थोडं पण पीठ चिटकत नाही. बघा आपली रेडी झालेलं आहे चपाती करण्यासाठी. आणि आनंदी राहा, खुश राहा, नवीन नवीन रेसिपीज पहा माझे. आणि परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात अशाच एक चांगल्या रेसिपीमध्ये. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मी ना चपाती तेल न लावता चपाती कशी करायची ते मी व्हिडिओ टाकलेला आहे, ते पण तुम्ही पाहू शकता.
तर लाईक करा, शेअर
करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युनिक युनिक रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला जर थोडीसुद्धा मदत पडली म्हणजे थोडीसुद्धा मदत झाली असेल माझ्या व्हिडिओ पाहून तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. Thank you.